A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नागपुरातील महाल स्थित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंती दिनाच्या निमित्ताने पालखी काढण्यात आली व महाराज यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक करून ढोल ताशा पथकाकडून सलामी देण्यात आली.
आस्ते कदम वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा दश दिशात घुमू दे एका जय जयकार. शाह जिजाऊ पोटी शिवबाने घेतला अवतार. महाराज गणपती गजपती अश्वापती सुवर्णरत्न श्रीपती प्रजापती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित रणनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत्या हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल दल संहारक महाराजा राजा शिवछत्रपती महाराजांचा.
राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.